Sairam electronics and batteries. कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू. सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905. तुळजाभवानी सेवा प्रतिष्ठान संचलित कौशल्यदेवी नागवडे इंग्लिश मीडियम स्कूल आणि शिवाजीराव नागवडे डेफोडिल स्कूलमध्ये आनंदी बाजार भरला. विद्यार्थ्यांना शैक्षणिक ज्ञानाबरोबरच व्यावहारिक ज्ञान मिळावं, नफा आणि तोटा याचं गणित समजावं, शेतकरी, कष्टकरी, आई वडील यांच्या कष्टाची जाणीव व्हावी या उद्देशानं तुळजाभवानी सेवा प्रतिष्ठानचे अध्यक्ष राजेंद्रदादा नागवडे, विश्वस्त अनुराधाताई नागवडे यांच्या मार्गदर्शनाखाली आनंदी बाजारचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी 300 पेक्षा जास्त विद्यार्थ्यांनी आपला सहभाग यामध्ये नोंदवला आहे. यामध्ये आपल्या शेतामध्ये पिकवलेला भाजीपाला, विविध प्रकारची फळं, विविध प्रकारचे खाऊचे दुकानं घेऊन विद्यार्थी सहभागी झाले होते. शिवाजीराव नागवडे सहकारी साखर कारखान्याचे संचालक प्रशांत दरेकर यांनी कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान भूषवलं आहे. प्रमुख पाहुणे म्हणून सोनिया गांधी पॉलिटेक्निकचे प्रिन्सिपल अमोल नागवडे उपस्थित होते. पालक संघाच्या वतीनं रुपेश इथापे, प्रवीणकुमार नागवडे आणि सौ भापकर मॅडम यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. तर यावेळी विद्यार्थ्यांनी स्वागतपर गीतावरती नृत्य सादर करून पाहुण्यांचं स्वागत केलं. तसेच पथनाट्य सादर करून नाताळ निमित्तानं सर्वांना शुभेच्छा देखील दिल्यात. यावेळी शाळेतर्फे उत्कृष्ट व्यावसायिक बक्षीस देण्यात आलं. प्रथम क्रमांकाचा मानकरी भावेश खोसला हा ठरला आहे. द्वितीय क्रमांक शरयू लोंढे आणि शिवज्ञा नागवडे या विद्यार्थिनीनं पटकावलंय, तर तृतीय क्रमांक प्रज्वल ढवळे या विद्यार्थ्याने पटकावला आहे. यावेळी निरीक्षक SP Golande, मुख्याध्यापिका नीतू दुलानी, पालक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या संख्येनं हजर होते. या प्रसंगी सूत्रसंचालन प्राध्यापक प्रियंका नागवडे यांनी केलंय, तर आभार प्राध्यापक निगार सय्यद यांनी मानले आहेत.
तुळजाभवानी सेवा प्रतिष्ठानच्या संयुक्त विद्यमानाने स्वर्गीय शिवाजीराव बापू नागवडे यांच्या आशीर्वादाने संस्थेचे अध्यक्ष राजेंद्रदादा नागवडे आणि अनुराधाताई वहिनी यांच्या मार्गदर्शनाखाली आज हा आनंदी बाजार आमच्या शिवाजीराव नागवडे डेफोडिल स्कूल व कौशल्यदेवी नागवडे इंग्लिश मीडियम स्कूल येथे संपन्न झाला. या कार्यक्रमात 200 स्टॉल विद्यार्थ्यांनी लावले. या कार्यक्रमाचा उद्दिष्ट म्हणजे विद्यार्थ्यांना शैक्षणिक ज्ञानाबरोबरच व्यावहारिक ज्ञान मिळावं, नफा तोटा कळावा, तसेच आईवडिलांच्या व शेतकऱ्यांच्या कष्टाची जाणीव व्हावी या उद्देशाने हा कार्यक्रम आयोजित केला. 2000 साली या संस्थेची स्थापना या संस्थेची स्थापना झाली. यामध्ये हजारो विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. या संस्थेमध्ये विद्यार्थ्यांना व्यवहार ज्ञान, शैक्षणिक ज्ञान तसेच सामाजिक ज्ञान सर्व काही शिकवलं जातं. या संस्थेचे निरीक्षक सन्माननीय Golande sir, principal Neetu Dulani madam यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभते. नेहमीप्रमाणे सण असतील, सांस्कृतिक कार्यक्रम असतील, असे विविध उपक्रम राबवत असते आणि यामध्ये आमचे विद्यार्थी बहुसंख्य संख्येने सहभागी होत असतात.
मी सर्वज्ञ सुनील भोर. आज आमच्या विद्यालयात म्हणजेच शिवाजीराव नागवडे डॅफोडिल स्कूल श्रीगोंदा याच्या वतीने फनफेअर या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या कार्यक्रमाच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने मुलांना नफा तोटा ह्या सर्व बाबतीत ह्या सर्व गोष्टींचे ज्ञान मिळावे याच्यासाठी हा अतिशय उत्कृष्ट उपक्रम आमच्या शाळेने राबवले. याच्यासाठी मी शाळेचे खूप खूप धन्यवाद मानते. शाळेद्वारा आयोजित केले गेलेल्या ह्या फनफेअरच्या कार्यक्रमात जवळपास 200 स्टॉल असून ह्या फनफेअरमध्ये जवळपास लाखोंची उलाढाल ही केली गेली आहे.
आज श्रीगोंदा येथील शिवाजीराव नागवडे शाळेमध्ये आनंदी बाजाराचे आयोजन केलेले आहे.
यामुळे आम्हाला आमच्या आई वडिलांच्या कष्टांची जाणीव होईल.
त्याचबरोबर नफा तोट्याचे गणित सुद्धा आम्हाला समजेल.
सुहास कुलकर्णी, सी 24 तास, श्रीगोंदा.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.